नमस्कार, मी Gitanjali Kekre, group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
गुढीपाडव्यानिमित्त कोडोली बाजारपेठेत कोट्यावधीची उलाढाल. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर वारणा कोडोलीची बाजारपेठ गर्दीने फुलून आली होती. सोने, चांदी, गृहोपयोगी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स यासारख्या वस्तूंची जोरदार खरेदी करत कोट्यवधी रुपयांची उलाढाल झाल्याचे दिसून आले. पन्हाळा तालुक्यातील वारणा कोडोली इथल्या बाजारपेठेत कोट्यवधीची उलाढाल झाली असून साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेल्या गुढीपाडव्याच्या खरेदीला उधाण आल्याचे दिसून आले. खास करून सोन्याच्या दुकानात सोने खरेदीसाठी गर्दी दिसून आली. त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक्सच्या दुकानातून मोबाईल खरेदीला देखील प्रचंड प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले. T V, fridge, washing machine, fan, cooler यासारख्या होम अप्लायन्सच्या खरेदीचाही जोर दिसून आला. कपड्याच्या दुकानात देखील साड्यांच्या खरेदीबरोबरीने इतर कपडे खरेदी करण्यावर देखील लोकांनी भर दिल्याचे दिसून आले. ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी अनेक व्यापाऱ्यांनी एकावर एक फ्री, पन्नास टक्के ऑफर, तीस टक्के ऑफर यासारख्या सवलतीच्या योजना जाहीर केल्या होत्या. सोने चांदीचा दर वाढलेला असला तरीसुद्धा पारंपरिक मुहूर्त साधण्याबरोबरच सुरक्षित गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून सोने खरेदीला ग्राहकांनी चांगला प्रतिसाद दिल्याचे ज्वेलर्स मालकांनी सांगितले. गुढीपाडव्याचा मुहूर्त साधण्यासाठी कोडोली बाजारपेठेत असलेल्या अनेक शोरूममधून चारचाकी व दुचाकी वाहनांची सुद्धा खरेदी झाल्याचे दिसून आले. अशा तऱ्हेने गुढीपाडव्याच्या खरेदीच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची आर्थिक उलाढाल कोडोली बाजारपेठेत झाल्याचे दिसून आले. एका सोनाराने चक्क अडीच किलो चांदीची भैरवनाथ देवाच्या शासनकाठीची प्रतिकृती गुढी म्हणून उभारण्यात आली होती. कोडोलीच्या बाजारपेठेत हनुमंताचे सोंग घेऊन भीक मागत एका सोंगाड्याने दिवसभरात पाच हजाराची कमाई केल्याचे आवर्जून सांगितले. अशा तऱ्हेने वारणा कोडोली परिसरात गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला.
मी महालक्ष्मी गल्ली कोडोली येथे राहतो. आम्ही दरवर्षीप्रमाणे सासनकाठी उभा करतो. ह्या वर्षी आम्ही तब्बल अडीच किलो चा चांदी सासनकाठी आम्ही घरी केली आहे. ही भैरवनाथाची सासनकाठी आहे. आमची एक इच्छा होती गेली काही वर्षापासून, ती आमची इच्छा पूर्ण झाली. त्यामुळे त्याबद्दल आम्ही अडीच किलो चांदी सासनकाठी आम्ही उभा केली आहे.
गोल्ड ज्वेलर्स या नावाने एक शोरूम आहे. आज सकाळपासून गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या निमित्तानं बरेच लोक खरेदीला येत आहेत. अं, गुढीपाडव्याच्या निमित्तानं ऑर्डर प्री ऑर्डर बुकिंगसुद्धा मोठ्या प्रमाणात होतं. यामध्ये चोक, कॉईन, वेढणाच्या अंगठ्या, घंटण, मंगळसूत्र अशा पद्धतीचे दागिने माणसांची चांगली पसंती आहे. वाढलेल्या दराचा थोडंसं आम्हाला काळजी वाटत होती, पण माणसांचा प्रतिसाद पाहता अ, अतिशय चांगल्या पद्धतीनं आहे. वाढीव दराचा मार्केटवर असा काही परिणाम झालेला आम्हाला अजूनपर्यंत तरी सकाळपासून आढळला नाही.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.